नमस्कार. मुंढवा जमीन प्रकरणावरनं अंजलीताई दमानिया ह्या दररोज नवीन मीडिया ट्रायल करत आहेत. अंजलीताई दमानिया यांना हे माहीत आहे की राज्य सरकारने दोन समित्या स्थापन केलेल्या आहेत, त्या समित्यांच्या माध्यमातून चौकशी चालू आहे. बरोबर, राज्य सरकारने त्यावरती जे सरकारी अधिकारी होते आणि त्या व्यवहारामधील दिग्विजय पाटील आणि तेजवानी मॅडम यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. तेजवानी यांना पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे. सर्व प्रक्रिया चालू आहे, परंतु अंजलीताई दमानिया ह्या दिग्विजय पाटील यांच्या संदर्भामध्ये एक भाष्य करतायत, त्यांना चौकशी होईल, ते लग्नासाठी जातील, त्यानंतर पुन्हा बोलवण्यात येईल. अंजलीताई एक वेगळं स्टेटमेंट करतायत आणि त्याचबरोबर अंबादास दानवेजी हे वेगळं स्टेटमेंट करतायत. विरोधकांनी एक समजून घेतलं पाहिजे की आपण सर्वप्रथम काय बोलतोय किंवा या संदर्भामध्ये गोंधळलेल्या स्थितीमध्ये ते बोलत आहेत आणि म्हणून आम्हाला हेच सांगायचंय की चौकशी अंती जे काही सत्य समोर येईल त्यासाठी आम्ही पुढे जायला तयार आहोत आणि केवळ माननीय अजितदादा पवार साहेब आणि पवार कुटुंब यांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे. त्यासाठी अंजलीताई यांनी दररोज नवीन काहीतरी विषय घेऊन केवळ फक्त मीडिया ट्रायल करणं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं, परंतु महाराष्ट्रातील जनतेला हे सगळं समजलेलं आहे की माननीय अजितदादा हे कामाचे नेते आहेत, ते विकासाची दृष्टी ठेवून काम करतायत, परंतु केवळ फक्त पवार आडनाव आणि माननीय अजितदादा यांच्याविषयी अंजलीताईच्या मनामध्ये पूर्वग्रह दूषित असल्यामुळं त्या सातत्याने पवार कुटुंबाला या ठिकाणी बदनाम करण्याचं षडयंत्र ते रचत आहेत. त्याचबरोबर अंजलीताई विशिष्टच प्रकरण फक्त हातामध्ये घेऊन काम करतायत, त्यामुळं लोकांमध्ये ती सुद्धा चर्चा आहे की अंजलीताई या अशा पद्धतीने कोणाच्या तरी हातचं भावलं बनवून त्या ठिकाणी मग काही प्रकरणच फक्त हातामध्ये घ्यायची सिलेक्टेड आणि त्या पद्धतीने त्यांचा प्रवास चालू आहे. परंतु महाराष्ट्रातील लोक आता हुशार झालेले आहेत, त्यांना सगळं समजतंय. त्यामुळे या चौकशीमध्ये जे काय सामोरं येईल त्याला समोर जाण्याची तयारी ही पवार कुटुंबाची आहे. धन्यवाद.